Hello friends, आजच्या रेसिपीमध्ये आपण कोळंबी फ्राय कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि जे घरामध्ये अवेलेबल साहित्य आहे त्या साहित्यापासून बनवलेले आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर याला आता आपण मसाला लावून घ्यायचा आहे. तर याला आपण मसाला लावून घेतो. तर मीठ घातलेले आहे अर्धा चमचा, हळद घातलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे दोन चमचे. तर सगळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक अर्धा तास बाजूला असंच ठेवायचं आहे. आपण मसाला बाजूला ठेवल्यानंतर काय होतं की आपण ज्यावेळी फ्राय करतो तर याच्यावर एक छान असं कोटिंग, मसाल्याचं कोटिंग येतं, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. तर आपण अर्धा तास बाजूला ठेवून घेणार आहोत. तर याला मी जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट केलेलं ठेवलं होतं. तर याला आपण फ्राय करून घेऊ. तर एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे कोळंबी टाकून घेऊ आणि छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. अगदी दोनच मिनटात आपली कोळंबी अगदी कुरकुरीत झालेली आहे. ही रेसिपी बनवायला खूप कमी वेळ लागतो. तर बघा किती छान कलर आलेला आहे आणि छान अशी कुरकुरीत भाजून घेतलेली. तर अशा प्रकारे आपण सगळी कोळंबी व्यवस्थित तळून घेऊ. ही जी कोळंबी आहेत किंवा हे प्रॉन्स आहेत तर जास्त वेळ तेलामध्ये ठेवायचं नाही. त्यामुळे काय होतं की जास्त वेळ ते तेलामध्ये ठेवल्यामुळे रबरसारखे होतात, त्यामुळे आपण तळ पटकन काढायचे आहे तेलातून. तर अशा प्रकारे आपली झटपट कोळंबी फ्राय रेसीपी झालेली आहे. तर खूप छान रेसिपी होती. बघा तुम्ही, कलर खूप छान आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी लागतात. तर नक्की तुम्ही रेसिपी करून बघा. आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.